गोकुळ संलग्न दूध उत्पादकांना दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा अंतिम दूध फरक मिळणार आहे. 1 ऑक्टोबरला तब्बल 136 कोटी 3 लाख रुपयांची उच्चांकी रक्कम दूध संस्थांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. दिवाळीनिमित्त गोकुळच्या संलग्न सुमारे 5 लाख दूध उत्पादकांना गोकुळनं दिवाळी भेट दिली जाणार आहे, अशी घोषणा गोकुळचे चेअरमन नवीन मुश्रीफ यांनी आज पत्रकार परिषदेत केली आहे. म्हैस दूध उत्पादकांना सरासरी प्रति लिटर 2 रुपये 45 पैसे दूध फरक, तर गाय दूध उत्पादकांना सरासरी प्रति लिटर 1 रुपये 45 पैसे अंतिम दूध फरक जाहीर करण्यात आलाय.
KOLHAPUR जिल्हा दूध उत्पादक संघ गोकुळ याच्या वतीने आज आपण 2024-25 सालाचा अंतिम दूध दर फरक आज आपण या ठिकाणी जाहीर करतो. मी आपल्या सर्वांना मनापासून उद्या येणाऱ्या दसऱ्याच्या मनापासून शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या दिवाळीच्याही आपल्याला सर्वांना शुभेच्छा देतो. ही दिवाळी सुख समृद्धीची, आनंदाची, भरभराटीची जावो, आपल्या जीवनामध्ये ऐश्वर लाभो अशा पद्धतीच्या शुभेच्छा देतो. दूध उत्पादकांनाही मी मनापासून शुभेच्छा देतो. गोकुळचा जो 20 लाखाचा टप्पा आहे ते आम्ही लवकरात लवकर पार करतच आहोत, परंतु पुढचं उद्दिष्ट 25 लाखाचं आहे, तेही टप्पा पार करण्यासाठी सर्व दूध उत्पादक सभासदांनी गोकुळला दूध घालून आम्हाला सहकार्य करावं अशी विनंती आपल्या माध्यमातून या ठिकाणी मी करतो. आज आपण KOLHAPUR जिल्हा दूध उत्पादक संघ आपण दूध उत्पादकाच्या श्रमाचा सन्मान राखत आर्थिक उन्नतीसाठी आज आपण गोकुळ संलग्न दूध उत्पादकांना प्रतिवर्षीप्रमाणे यावर्षी अंतिम दूध फरक लाभ आपण देत आहोत. 136 कोटी 3 लाख रुपयाचा उच्चांकी रक्कम 1 ऑक्टोबर 2025 रोजी थेट प्राथमिक दूध संस्थाच्या बँक खात्यावर आपण उद्या म्हणजे उद्या आपण जमा करणार आहे. ही रक्कम गेल्या वर्षीच्या तुलनेत 22 कोटी 37 लाख इतकी आहे. म्हणजे दूध संकलन वाढल्यामुळं, दुधाची विक्री वाढल्यामुळं हे आपण जास्त दूध उत्पादक सभासदांना आपण त्याचा लाभांश या ठिकाणी आपण देत आहोत. आणि अतिवृष्टी आणि पूरग्रस्त भागांनाही आपण गोकुळ दूध संघाच्या वतीनं आम्ही प्रथमतः सोलापूर जिल्ह्यामध्ये आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये आपण दूध पाठवलं. आता आमच्या जिल्ह्यातील नेतेमंडळींच्या माध्यमातून आम्ही चारा किंवा पशुखाद्य हे आम्ही लवकरात लवकर संचालक मंडळाच्या मीटिंगमध्ये आम्ही चर्चा करून तेही लवकरात लवकर आम्ही मदत करणार आहे.
चेअरमन साहेब, हा दूध दर फरक संस्था तुम्ही जमा करणार, पण काही संस्था त्यामध्ये ॲड करतात, पण काही संस्था ह्याच्यापेक्षा कमी देतात. जे दूध कमी देतात त्यांच्यावर काही तुम्ही अशी काही कारवाई करता का?
नाही, आम्ही संस्थांनाही सांगितलेलं आहे की आम्ही जे देतोय ते खाली शेतकऱ्यांना, उत्पादकांना द्या, असे आम्ही त्यांना परिपत्रकाद्वारे कळवलेलं आहे.
तक्रार आली तर अहवाल तर
नाही,
काही दूध संस्था कमी देतात, याच्यापेक्षा कमी देतात.
नाही, तसं आम्हाला संपर्क करावा, आम्ही त्यांना सांगू परत.
चेअरमन साहेब, जिल्ह्यातील जवळपास 148 दूध संस्थांच्या निवडणुका झालेल्या नाहीत. गोकुळकडे त्या संदर्भात माहिती मागवली, निवडणूक झाली का किंवा दूध संकलन किती आहे? जर त्याचं दूध संकलन नाही, निवडणुका हां, तर त्या संस्था देखील कारवाई होऊ शकते आणि मतदार यादीतून सुद्धा
नाही, निवडणूक झाली की नाही हे आमचा अधिकार नाही. दूध संकलनाची माहिती देऊ की आम्ही त्यांना. नाही, दूध संकलनाची माहिती त्यांनी मागितली, आम्ही ती देऊ त्यांना. निवडणुकीचा अधिकार आमचा नाही.
त्या सगळ्या संस्था 2023 ते 2025 या काळातील आहेत.
तेच सांगितलं, दुधाची जी माहिती पाहिजे ती आम्ही देऊ. निवडणुकी घेण्याचा किंवा नाही घेण्याचा तो अधिकार आमचा नाही.
आणि या काही संस्था त्या बंदच आहेत, कागदोपत्री दाखवले.
जे आमच्याकडे जी माहिती आहे ती आम्ही देऊ शासनाला.
दिले का आपण ते दिले आधी?
नाही, द्या लागलो आम्ही, देणार आहे आता.
ज्या संस्था 2023 ते 2025 या काळातीलच आहेत, या ज्या काही 148 संस्था आहेत त्या.
ते आता तुम्हाला तिथंच कळणार, निबंधक AR ऑफिसलाच कधीचे आहेत ते.
माजी अध्यक्षांच्या मुलाच्या नावाची पण संस्था चालू आहे. हे तर माहीत असं, म्हणजे शक्यतो तोंडपाठ असतं बाकीच्याकडे अशा पद्धतीने.
नाही, आम्ही ती माहिती घेऊन सांगू, परंतु आम्ही दुधाची माहिती देऊ त्यांना सगळी जी असेल ती.